डॉक्टर कांकरिया संचलित मानकन्हैय्या ट्रस्टच्या वतीनं अनामप्रेम या संस्थेतील अंधबांधवांच्या डोळ्यांचं पालकत्व स्वीकारण्यात आलंय, अशी घोषणा डॉक्टर प्रकाश आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांनी केली. पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित नेत्रशिबिराच्या वेळी ते बोलत होते. सुरुवातीला अनामप्रेम या संस्थेतील प्रकाश शिंदे ज्यांच्या अंध डोळ्यांवर मागील आठवड्यात नेत्ररोपण शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली, त्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून नेत्रशिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. सदर प्रसंगी डॉक्टर प्रकाश व डॉक्टर सुधा कांकरिया, पत्रकार भूषण देशमुख, मेहेरबाबा ट्रस्टचे संचालक श्री नितीन थाडे, रोटरीचे अध्यक्ष माधव देशमुख, दीपक गुजराती, अनामप्रेमचे संचालक अजित माने, अजित कुलकर्णी, अभय रायकवाड इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला डॉक्टर सुधा कांकरिया यांनी स्वागत केलं.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. हा पंच्याहत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिन आहे, म्हणजे अमृत महोत्सव आहे. आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला, तसाच आपण हा भारतीय प्रजासत्ताक दिनाचाही अमृत महोत्सव साजरा करत आहोत आणि त्याला साजेसं म्हणून आम्ही एक संकल्प केलेला आहे. अहमदनगरमध्ये अनामप्रेम नावाची संस्था आहे आणि या संस्थेमध्ये अंध बांधव असतात. त्या अंध बांधवांच्या डोळ्यांचं पालकत्व आम्ही आमची संस्था मानकन्हैया ट्रस्ट साई सूर्य नेत्रसेवा याच्या वतीने स्वीकारत आहोत आणि हे करत असताना, हा संकल्प करत असताना आम्हाला खूप आनंद होत आहे. या संकल्प स्वीकारण्याच्या या कार्यक्रमामध्ये आज अनाम प्रेमचे सर्व अधिकारी पदाधिकारी उपस्थित आहेत, रोटरी क्लबचे सर्व अधिकारी पदाधिकारी उपस्थित आहेत आणि या निमित्ताने आपण एका नेत्रशिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्यासाठीही रुग्ण सगळ्या महाराष्ट्रातून इथे उपस्थित झालेले आहेत. तर या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देते. आजच्या या शिबिराच्या निमित्ताने चष्म्याचा नंबर हा लेसर किरणांच्या साहाय्याने कसा कमी करता येईल आणि घालवता येईल यासाठीचं हे नेत्रशिबिर आहे. युवकांसाठी आणि युवतींसाठी हे एक वरदान ठरलेलं आहे. तर सर्वांची दृष्टी निरोगी असावी, सर्वांची दृष्टी ही हेल्दी असावी, नॉर्मल असावी, सर्वांच्या जीवनामध्ये आनंद पेरला जावा यासाठी मी हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. Thank you so much.
चाळीस वर्षाचा हा यज्ञ सुरू आहे आणि यामध्ये या अनेक घटनांचे आम्ही साक्षीदार आहोत. कारण पाच वर्षापूर्वीच आपल्याच अनामप्रेमचा एक विद्यार्थी, तीन विद्यार्थी यांचं सुद्धा ऑपरेशन जे आहे ते इथेच झालेलं आहे. आणि सांगायला विशेष आनंद वाटतो की ते सुद्धा कॉलेजमध्ये असताना त्यांचं इथे ऑपरेशन झालं आणि त्यांना साधारणपणे अगदीच बिलकुल काही दिसत नव्हतं, तर साधारणपणे चाळीस ते पन्नास टक्के त्यांना दिसायला लागलं. आणि जी मॅडमनी सांगितली त्याप्रमाणे तुम्ही डोळ्याची काळजी घ्या आणि आपण जे काही काही जीवनसत्व जे आहे ते खरंच आपल्याला आपण घेत नाही. आपण बाकी जंक फूड म्हणजे वडापाव असेल किंवा हे बाकी खात राहतो, त्यात पैसे घालतो, परंतु गाजर वगैरे असे जे आहे बीट्स वगैरे आपण ते खात नाही. तर ते सर्वांनी खायला पाहिजे आणि स्वतःच्या शरीराची आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. पुनश्च एकदा आम्हाला सर्वांना बोलवलं, अनामप्रेमची तुम्ही जी जबाबदारी घेतलेली आहे पालकत्वाची, त्याच्याबद्दल शतशः धन्यवाद तुम्हाला.
आम्ही ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस लोक म्हणतात हैदराबादला एल व्ही प्रसादला जायचं आणि त्याचबरोबर साई सूर्याचं पण नाव घेतलं जातं. अशा प्रकारची मदत आपल्या नगरसारख्या ग्रामीण भागामध्ये डॉक्टर कांकरिया सर आणि मॅडम करतायत. पुढच्या काळामध्ये मॅडमनी मगाशी सांगितलं की आम्ही ज्यावेळेस आत बसलो होतो त्यावेळेस त्यांनी मेडिटेशनचं महत्त्व सांगितलं. ज्या ओम शांतीच्या माध्यमातून आणि शिवबाबांच्या प्रेरणेतून दोघंही दाम्पत्य इतकं छान नगरमध्ये काम सुरू आहे, त्यामुळे अनेकांना दिव्यदृष्टी तर लाभतेच, त्यासोबतच एक मानसिक आधार आणि एक उज्ज्वल आयुष्य भविष्य या ठिकाणी मिळतंय. रोटरी क्लबच्या माध्यमातून सरांनी रोटरी निवास अंधांसाठी केलेला आहे. साईबन आपण सगळ्यांनी नाव ऐकलंय, त्या ठिकाणी जवळजवळ वीस अंध जोडपी राहतात. तर हे काही आजचं काम नाही, याला चाळीस वर्षाची सरांची साधना आहे. त्याच्यामुळे अनेक अंधांना अपंगांना एक आधार मिळालेला आहे. मी सरांना विनंती करतो की आज त्यांनी एका संस्थेचं पालकत्व आपल्या घेतलेलं तर आहेच, शिवाय भविष्यामध्ये आपण या ठिकाणी दर शनिवारी तर असतं, तर आपलं शिबिर असतंच, त्यासोबतच अजून मोठ्या प्रमाणामध्ये आपण शिबिर आयोजित करूयात. आमच्यासारखे सगळे युवा तुम्हाला नक्की मदत करतील आणि महाराष्ट्रामध्ये आपण अशा प्रकारची शिबिरं घेऊया. डॉक्टरांच्या आणि मॅडमच्या कामाची प्रचंड गरज या सगळ्या समाजाला आहे. मी पुनश्च एकदा आता या सगळ्या सेवाव्रत दाम्पत्याला साष्टांग दंडवत घालतो.
आता जो आपला नेत्र शिबिर आहे ते प्रामुख्याने चष्मा घालवायचं शिबिर आहे. ही एक जादू आहे. एक पंधराव्या सोळाव्या शतकामध्ये गॅलिलिओनी लेन्सचा शोध लावला, म्हणजे टेलिस्कोपचा शोध लावला आणि त्या याच्यातूनच चष्म्याचा शोध लावला. तर ते ज्या वेळेला युरोपियन व्यापारी इथे यायचे तर त्यांना त्या आपल्या देशातल्या राजांकडनं किंवा पेशव्यांकडनं सनदा पाहिजे असायच्या. सनदा म्हणजे permission of the trade and protection. तर त्या सनदा मिळवण्यासाठी ते चष्मा द्यायचे आणि ते चाळीसच्या वरचे जे राजे असायचे त्यांना चष्मा लागल्यावर एकदम मिरॅकल वाटायचं, दिसायचं. तसं आज हे मिरॅकल आहे, चक्र परत फिरलंय की चष्मा काढणे म्हणजे मिरॅकल झाले. आता मला जर म्हणलं की तुमचा हा चाळीसचा चष्मा आहे, हा काढ काढता येईल, तर मला त्या ते एक नवल वाटतं, एक जादू वाटती. तसे हे डोळ्याचे जादूगार आहे. मग त्यावेळेला चष्मा लावणे ही एक जादू होती, आता चष्मा काढणे ही एक जादू आहे. तर आजच्या या शिबिराला मी रोटरी क्लब आणि माझे वैयक्तिक सर्वांतर्फे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी डोळ्यांची रचना, कार्य, चष्मा लागण्याची कारणे, त्यांचं निवारण तसेच लेझर किरणांचा वापर करून नेत्रशस्त्रक्रियेमधील झालेली क्रांती याची सविस्तर माहिती दिली.
तेच पण चाळीस वर्षापूर्वी एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्यावेळेस रशियाचे जे याचे संशोधक होते डॉक्टर फेदरोव, त्यांच्याकडे जाऊन ही कला शिकण्याची मला म्हणजे सं संधी मिळाली. मी सुद्धा मी मॉस्कोला गेलो, त्यांची किरियू जी आहे युनिव्हर्सिटी तिथे जाऊन त्यांच्याकडनं ही त्यावेळेस डायमंड नाईफच्या साहाय्याने हे ऑपरेशन करायचो आम्ही आणि मायनस नंबर कमी करायचो. त्यावेळेस भारतात आम्ही दोघं तिघंच होतो की डॉक्टर इंदोरला जे होते हरदियान आणि नगरला डॉक्टर कांकरिया, नावातही साधारण होतं थोडं, आम्ही करायचो. आणि त्यावेळेसपासून म्हणजे नगर शहर एवढं लहान आहे पण सगळ्या भारतातनं लोक त्यासाठी याची, कारण गरज खूप होती समाजाची. मग अर्थात एकोणीसशे ब्याण्णव साली डॉक्टर पॅलिकॅरिस यांनी लॅसिक या शस्त्रक्रियेचा लेझर किरणाचा उपयोग करून संशोधन केलं. ते सुद्धा आपण एकोणीसशे चौऱ्याण्णव साली अशा खंडात पहिल्यांदा सॉलिड स्टेट लेझरवरती हे शस्त्रक्रिया इथे सुरू करू शकतो. आणि मला ही गोष्ट सांगायला फार अभिमान होतो की माझा मी फार हट्टी, मी प्रॅक्टिस सुरू केली एकोणीसशे पंच्याऐंशी साली आणि सहा महिन्यात मी पुण्याची व्हिजिट सुरू केली सूर्य हॉस्पिटलला. दोन तीनशेची ओपीडी असायची, तीस चाळीस ऑपरेशन करायचं. पण मी पुण्यात नाही गेलो. मला काय दाखवायचं होतं की नगरसारख्या ठिकाणी सुद्धा आपण चांगलं काम करून दाखवू शकतो ना. त्याला मुंबई, पुणे, बेंगलोर बेंगलोर पाहिजे हे का? मग म्हणून मग आम्ही हट म्हणजे हट म्हणजे हट्टी स्वभावामुळे भारतात बऱ्याचशा गोष्टी पहिल्यांदा आपण इथे करू शकलो.
शेवटी दीपक गुजराती यांनी आभार मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.